मित्रांनो, आपण आहोत आता सध्या अ, गोठवडेच्या मातेरेवाडीच्या मैदानामध्ये आणि या ठिकाणी भव्य दिव्य असं महाशिवरात्री निमित्त श्री वाघजाई माता केसरी दोन हजार पंचवीस हे प्रथम पर्व पार पडलं. या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी ठरला आहे तो म्हणजे कॉकटेल आणि त्याच्या जोडीला पळाला पाखऱ्या. त्या समवेत आहेत सिंगम ड्रायव्हर. तर आता अ, पहिल्यांदा बैलांची ओळख करून द्या, बैल कुठली आहेत आणि मालक कोण कोण आहे यांचे?
हा कॉकटेल आहे, आदत आहे.
हा.
हा श- शिवन्या समीर अण्णा शेलार, शिवाजी महिपती टाकवे आणि योगेश शेठ साठे ह्या नावावर हा पळतो.
हा. हा. बर.
हा बैल आपला स्वतःचा आहे.
बर, आणि ह्याच्याबरोबर पळालेला?
आणि ह्याच्याबरोबर पळायला पाखरे आहे, सौरभ शेठ मारणे, निखिल शेठ खळदकर आणि जादू कल्याण फ्लॅ फॅन्स क्लब मारणेवाडी यांचा ज्या पाखरे आहे तो तो ओपनला आहे आणि हा आदत आहे.
बर. बर.
आपण दोन मैदान पळलो होतो त्या दिवशी, आठीतला पण एक नंबर केला होता आपण सुट्टा.
हा, सुट्टा.
आणि हा सुट्टा तिन्ही फेरे पळलो होतो.
हा.
आणि आज ओपन मध्ये पळायचं म्हणजे नाही का इच्छा होती आपल्याला लय दिवसापासून की आदत घेऊन ओपनला पळायचं, त्यामुळे आज आपली इच्छा आपल्या बैलांनी पूर्ण केलेली आहे.
हम्म. हा. कुठली खरेदी ही?
चाळीसगाववरून आला होता, चाळीसगाववरून घेतला होता गाड्यात, म्हणजे चार बैलीच्या गाड्यात.
चाळीसगाववरून. हा. हा.
तर तर ते अं, नाव काय होतं त्यांचं दाजी?
हा, बुतेकर. बुतेकर आणि टकले.
कृष्णाकांत कृष्णकांत बुत्तेकर टकले यांच्याकडून आपण घेतला होता जालन्यात.
किती दिवसापूर्वी घेतला होता?
हा घेतलेला झाला असेल आपल्याला एक चार पाच महिने.
बरं, आणि इथं आल्यानंतर किती मैदान केली?
हा, इथं आल्यावर हे दुसरंच मैदान आहे त्याचं. तो चार बैलीत पळायचा, चार बैलीत पण बारी लावतोय तो आणि सेकंद काट्याला पण पळतोय.
बर. बर.
आणि आता मैदानाला हे दुसरंच मैदान आहे.
छकडीत पहिल्यांदा कुठल्या मैदानात पळाला?
अं, छकडीत पहिल्यात कान्या भाट्याला झोपला होता आपण कांबऱ्यात कांबऱ्यात तिथं बारी लावलेलं.
बर, हा बरं. आणि फेऱ्याच्या मैदानात कुठल्या आहेत पळाला?
आ, फेऱ्याच्या मैदानात अं, त्या दिवशी आंग्रेवाडीला पळाला होता आपला, म्हणजे त्याचा गुरु गुरु म्हणलं तरी चालेल, आमचा सोन्या आहे, महाराष्ट्र किंग सोन्या, योगेश शेठ साठे यांचा सोन्या.
हा. हा. हा.
त्या सोन्याने त्याला अं, शिकवलेलं आहे.
हा. बर बर.
सोन्याने त्याला शिकवलेलं आहे. दो सोन्या संघ दोन मैदान पळला, गट काढले दोन्ही मैदानाला, फक्त सेमीला थोडं उन्नीस बीस आपली गाडी उलट्या खांदावं लागायची, त्यामुळं प्रॉब्लेम आला आपला.
आज गड किती नंबर गटामध्ये पळाला?
आपण चोवीस नंबर गटाला पळालो.
चोवीस नंबर गटाला पळाला. आणि किती तास?
चोवीस नंबर गटात ग- गट काढ गट काढला तर दोन नंबर तासाव.
दोन नंबर तासावर.
हा, सेम सेमीला हा मी स्वतःच गाडी चालवत होतो.
बरं, आणि तुम्ही स्वतःच गाडी चालवली का? बर बर.
सेमीला पण आपण तीन नंबर तासाव पडलो, पाच नंबर सेमीत
बर बर. आणि हा, आणि अं, हे अं, पाच नंबर सीमित कितव्या तासात पळाला?
तीन नंबर तासाव पडलो.
तीन नंबरला.
आणि आणि फायनल गटाला गाडी काय, गाडी ती पळतीच आहे आपली, गाडीचा प्रॉब्लेमच येत नाही आपल्याला पळायला.
गटाला गटाला कशी गाडी पळाली? बर
गाडी आहे ना सुट्टीच पळते कंटिन्यू.
बर बर. आणि सेमीला?
सेमीला पण आपण सुट्टा पळालो, सेमीला पाच नंबर गटात तीन नंबर तासावर पळालो आणि फायनलला दोन नंबर फायनलला दोन नंबर तासावर पळालो.
हा, आणि त्यात हा हा, दोन नंबरला. बर बर.
हम्म.
आणि कसं आजचं आयोजकांनी कसं मैदान केलं?
अतिशय पारदर्शक आणि सुंदर असं मैदान केलं, जे नाही का कुणाची निकालाला वादिवाद नाही, सामना नाही आणि पहिली गोष्ट म्हणजे कुणालाच लागा लाग नाही या मैदानात.
हो, आणि पहिले पहिलंच मैदान हे पार पडलं आणि एवढं भव्य दिव्य नियोजन, काय सांगाल या ट्रॉफीच्या विषयी काय सांगाल?
पहिले आत हा ट्रॉफी म्हणजे अतिशय उत्कृष्ट असं मैदान केलं आयोजकांनी. त्यांचं आमच्या बैलगाडा संघटनेच्या वतीनं त्यांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करतो आम्ही.
हम्म. आता कॉकटेल आणि पाखरेची ही पहिल्यांदा जोडी पळाली का?
नाही, दुसरं मैदान आहे आजचं.
हा
त्याच्या आधी आटीतला पडलो आपण बोरला त्या दिवशी, तिथं पण एक नंबर केला आपण.
बरं, एक नंबर केला म्हणजे घेतल्यानंतर लकी लागला आहे तुम्हाला.
हा, लकी लागले तिन्ही फेरे आपण तिथं पण सुट्टे काढले, आज पण इथं सुट्टे काढले.
कितीची खरेदी अंदाज?
खरेदी लई मोठी आहे, खरेदी काय त्याची किंमत करू शकत नाही आपण.
बरं ठीक आहे ठीक आहे बरं. आता आगामी नियोजन काय असेल?
आता बघू जसं त्याच्या रिस्पॉन्सवर आपण पळवितोय त्याला, जसा तो रिस्पॉन्स देईन तसं पळवितोय आपण.
हा हा आता किती जाती हा?
आदत आहे अजून, आदत आहे अजून, दात नाही अजून, सहा महिने तर दात नाही लावणार तो, गॅरंटेड
आजच आहे ना, अजून दात लावलेला नाही. बरं बरं. काय वाटतं पण ह्याची लय चर्चा झाली, अं, समीरांना शेलार यांचा कॉकटेल म्हणलं की लय चर्चा झाली, ओपनच्या मैदानात आदतने टक्कर दिली, त्याच्याविषयी सांगा.
नाही. आपली फक्त काय आहे त्याच्यावर विश्वास आहे आपला, आणि त्याने तो विश्वास आपला पूर्ण केलेला आहे.
हा बर
आपल्याला त्याला रगड म्हणजे नाही का त्याच्या बसून जी अपेक्षा होती त्याने ती आज पूर्ण केली आपल्यासाठी.
बर बर. आणि पैरेकरांच्या विषयी काय सांगाल?
पैरेकरी आहे ना, आपला घरातला बैल आहे तो, तो पण ते काय आपलाच आहे बैल, आपण काय नाही असं आमचा एक.
बर बर बर
आणि पायऱ्याचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांगतो, पायरा अतिशय उत्कृष्ट होतो. एक फोन केला ना की मोकळ्या मनाने पायरा झाला तर शंभर टक्के आपण गुलाला ते
बरं बरं. आणि आता हे कुणाकडे असतो सांभाळायला?
ह्यो आपल्याकडेच असतो.
स्वतःकडे. गाव कोणतं सांगा की प्रेक्षक.
हम्म आपण अं, करंजगाव मावळ.
करंजगाव मावळ.
हा, दाजी आहेत आपले, दाजी आहेत आपले, आपण म्हणजे आमच्या दाजी पाहुण्यांमधील.
बरं मावशी. बर बर बर. काय मावशी पूजन करायला आलाय का तुम्ही?
आणि भाऊ पहिली गोष्ट म्हणजे बैल आपले दाजी आहे ना, मावळ मुळशी हवेली छकडी संघटनेचे अध्यक्ष आहेत, अध्यक्ष झालेले आहेत ते यावर्षी.
या या. बर बर. ताई इथं बांधला होता का ताईंच्या घरापाशी?
हा, सकाळ त्यांचंही लय मोठं सहकार्य झालेलं आहे आपल्याला.
बर बर बर.
आणि सगळ्यात म्हणजे भाऊचं पण सहकार्य आपल्या पोरांना सगळ्या व्यवस्थित हे केलं.
ताईकडे समोर बघा थोडस.
ए बैल इथं घे मयूर लगेच.
इथं बांधला होता म्हणून ताई आज काय औषण करायला आला का?
हा.
एक नंबर केला त्याने. बर बर, चालतंय, धन्यवाद ताई.
आनंद झाला आम्हाला.
बर बर. आपल्या समोर मॉन्टी शेट आहेत. मॉन्टी शेट, काय सांगाल पाखऱ्याच्या विषयी आणि कॉकटेलच्या जोडीच्या विषयी? या जोडीने आज मैदानामध्ये धुमाकूळच घातलाय, सगळ्यांचा चर्चेचा विषय ठरलाय आणि तुम्ही या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे बैलजोडीचे मानकरी ठरलेला आहे, काय सांगाल?
काय ना, त्या दिवशी आतिथच्या मैदानात तीन फेर दोन दोन ते तीन चाकड्याने गाडीने एक नंबर केला गट सेमी फायनल.
बर बर बर
आणि आज पिन गाडीने तसंच अंतरात हे केलेलं आहे, एक नंबर केलेला आहे.
बर बर. पाखऱ्या कुठला आहे हा?
मुळशीतला मारणेवाडी.
मुळशीतला मारणेवाडीचा आहे. बरं, आणि पाखऱ्याची खरेदी कुठली काय,
खरेदी पंढरपूरमधली आहे.
कधी घेतला होता सर साधारणतः?
एक सहा सात महिन्याचा असताना,
बरं, आणि आता तुमच्याकडे आलेले किती दिवस झाले? दोन वर्ष.
एक दोन दोन वर्ष.
दोन वर्ष. आता किती कधीपासून आता तीन फेऱ्याच्या मैदानात हा पळू लागलाय?
बारीकपणापासून आदतपणापासूनच पळतोय.
बरोबर. कुठल्या खांदी ठाम आहे काय?
दोन्ही कांदे पळतो.
दोन्ही खांदी. पहिला गुलाल एक नंबरचा कुठला? एक नंबरचा पहिला
एक नंबरचा गुलाल तसा आजच पाहिलाय.
आजच पहिला
नाही, त्या दिवशी आतिथच्या मैदानात, आदत मैदानात आज
आतिथच्या मैदानात होता का? आणि त्यानंतर आज कसं वाटतंय, किती वर्षानं गुलाल भेटलाय सांभाळायला लागल्यापासून?
सांभाळायला लागले वसनं त्यांनी जसं वसनं त्याला पळतोय तेव्हा वसनं त्यांनी कोणाला तसं ठेवलेलं आहे आम्हाला.
गुलाल केलं, पण एक नंबर किती दिवस, किती वर किती दीड वर्षांनी
एक नंबर म्हणजे जाऊ बैलगाडा क्षेत्रात आज पहिल्यांदा आले वसनं म्हणजे दुसरा एक नंबर करून दिलेला त्यांनी.
दुसरा गुलाल, कसं वाटतंय आज काय?
आनंद वाटतंय.
आणि आज सिंगम ड्रायव्हरने गाडी कशी चालवली?
अण्णांनी गाडी व्यवस्थित म्हणजे अण्णाचं गाडी आणणं काय विषयच नाही.
बरं बरं. आणि आठीतला कोण होतं ड्रायव्हर?
अण्णाच होता.
अण्णाच होता. अण्णा कशी काय गाडी पळवते?
हा, अण्णा गाडी चांगलंच पळवता.
आजचं मैदान कसं होतं पळायला बैलांना?
मैदान चांगलं होतं पळायला,
आणि आजचं आयोजन नियोजन आयोजकांनी केलेले, तर आयोजकांच्या विषयी काय सांगाल, ग्रामस्थांच्या विषयी काय सांगाल?
चांगलं होतं आयोजन. ग्रामस्थांनी आयोजनाने चांगलं सहकार्य केलं. मैदान एकदम रिस्तर झालं, रिस्तर मैदान झालं, एकदम चांगलं मैदान झालं.
मैदान कशा पद्धतीने पार पडलं? हा? बरं बरं. आणि आज जिथं ती तुम्ही दोन्ही पाखऱ्याला कॉकटेलला जिथं बांधलं होतं तिथले शा- बा- बाजूचे जे एक कुटुंब होतं, घर होतं त्यांचं, त्यांनी औक्षण केलं, कसं वाटलं तुम्हाला आज एक नंबर केलं?
चा- आनंद वाटला आज त्यांच्याच नावा गाडी पळाली, आनंद वाटला आम्हाला त्यांच्या नावा गाडी.
बरं बरं, ते हा, आनंद वाटला. आणि त्याचबरोबर ट्रॉफीच्या विषयी काय सांगाल? ही एवढी मोठी, सगळ्यात मोठी पहिलीच ट्रॉफी का तुमची एवढी?
पहिलीच ट्रॉफी आमची आनंद वाटला आम्हाला आज एवढं मोठं बघ.
काय वाटतं एवढी मोठी ट्रॉफी विषयी? जवळपास अ, पाच ते साडेपाच फुटाची मित्रांनो ट्रॉफी, अतिशय सुंदर अशी बैलजोडी पळाली, पाखरे आणि कॉकटेल. चला, तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा. आणि एक जाता जाता एक प्रश्न, अ, कुठल्या मैदानामध्ये दिसला होता तुम्ही परत?
आत्ता लवकरच दिसन पुढच्या मैदानात एक आठ दिवसात.
कुठल्या पुढच्या मैदान? किती तारीख अंदाज?
तारीख नाही सांगू शकत पण एक आठ दिवसाच्या आसपास दिसन.
चला, अभिनंदन तुमचं आणि धन्यवाद.
धन्यवाद.